नमस्कार, जय शिवराय. मी हेमंत वंदना रंजन पाटील, अध्यक्ष शिवतेज युवा फाउंडेशन रायगड वाशी, आपणा सर्वांना या ठिकाणी एक नम्रतेचं कळकळीचं आवाहन करतोय की आज आपण या ठिकाणी पाहताय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज माणुसकीला काळीमा फासणाऱ्या, नव्हे नव्हे तर हृदयाचा थरकाप उडवणाऱ्या घटना आज आपल्या माता भगिनींच्या बाबतीत या ठिकाणी घडतायत आणि आपण फक्त केवळ निषेध आणि मोर्चे काढण्यामध्ये या ठिकाणी दंग झालोय. मात्र ज्या संघटना किंवा ज्या लोक यासाठी निषेध मोर्चा काढतात बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी जी जमणारी संख्या असते देखील फार कमी असते. मित्रांनो, आपण संवेदनशील आहोत. आपली समाज भावना आणि आपलं संवेदनशीलता, मनाची जागरूकता अजूनपर्यंत मेलेली नाहीये. आपण जिवंतपणाचं लक्षण या ठिकाणी दाखवण्यासाठीच या ठिकाणी उद्या या मोर्चाचं आम्ही आयोजन करतोय. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला माहिती असेल की आता आपल्या बदलापूर नवी मुंबईमधली जी पाहिलेली आपली घटना आहे, अगदी अक्षता म्हात्रेताईचं असेल किंवा यशस्वी शिंदेच्या बाबतीत जे घडलं त्या घटना उद्या तुमच्या माझ्या घरात देखील घडायला वेळ लागणार नाहीये. कारण आज पेण तालुक्यासह संपूर्ण शहरामध्ये अशा घटना दररोज या ठिकाणी घडतायत. उद्या त्या तुमच्या माझ्या गावापर्यंत, घरापर्यंत घडायला देखील वेळ लागणार नाही. कारण आपल्या आज संपूर्ण तालुक्यामध्ये, गावागावामध्ये, वाड्या वस्त्यामध्ये अनेक परप्रांतीय या ठिकाणी फेरीवाले फिरत असतात. उद्या फिरणाऱ्याची कोणती मानसिकता काय असेल हे आपल्या या ठिकाणी सांगता येत नाही. त्यामुळे अशा मानसिकतेच्या लोकांना निश्चितपणे या ठिकाणी जरब बसावी आणि आपलं समाजभान जागृत आहे हे दाखवण्यासाठीच उद्या या ठिकाणी आपल्या संपूर्ण माता भगिनींच्या रक्षणासाठी आपण सर्वजण एकत्र येतोय. माझी संपूर्ण तालुक्यातील सर्व संघटना पदाधिकारी असेल त्यांना नम्रतेची विनंती आहे. त्याचप्रमाणे आमच्या या ठिकाणी खारेपाटातील आमची भूमिपुत्र सामाजिक संघटना असेल, सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान असेल, किंबहुना आमची खारेपाट विकास संकल्प संघटना असेल, सर्व ग्रामसंघ असतील, सर्व माता भगिनी असतील, सर्व महिला बचत गट असतील, विद्यार्थी पालक वर्ग असतील, आपणा सर्वांना या ठिकाणी कळकळ.